आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची लोक भेटत असतात. समाजामध्ये वावरताना, बाजारात कुठं फिरताना अतिशय उर्मटसारखं बोलणारी, उद्धटसारखं बोलणारी, आरोगंट पद्धतीनं बोलणारी लोक वेगवेगळ्या वेशामध्ये आपल्याला भेटत असतात. वेगवेगळ्या ठिकाणी आपण जर गेलो तर तिथं एखादा दुकानदार, एखादा रिक्षावाला, एखाद्या बसमध्ये किंवा एखादा सरकारी अधिकारी, एखाद्या शासकीय कार्यालयात आपण गेलो तर अतिशय अपमानजनक बोलणारी माणसं, अंगावर धावून येणारी माणसं, उद्धटसारखं बोलणारी माणसं आपल्याला भेटतात. आपण जिथं राहतो ति तिथंही जवळपास अशा पद्धतीची काही माणसं अतिशय ज्यांच्यामध्ये उद्दामपणा भरलेला असतो. ह्या लोकांना वय कळत नाही, आपण कोणाशी बोलतो आहे, वेळ कळत नाही, प्रसंग कळत नाही, ठिकाण कळत नाही. ही लोकं दुसऱ्याला तुच्छ लेखणारी, कमी लेखणारी, आम्ही फार मोठे अशा पद्धतीने, अशा आविर्भावात ही लोकं वावरत असतात. अनेक लोकांचा अपमान ही लोकं सतत करत असतात. समोरचं कोण हे बघत नाहीत, त्याच्यावर परिस्थिती काय ही पाहत नाहीत, पण अतिशय उर्मटपणाने, उद्धटपणाने ही लोकं बाकीच्यांशी वागत असतात. अशा वागण्यामुळे, अशा बोलण्यामुळे समोरच्या व्यक्तीचा अपमान होतो, समोरच्या माणसाला खाली पाहावं लागतं. लोकांना हीन लेखायचं, कमी लेखायचं, त्यांची टिंगलटवाळी करायची, चार माणसात त्यांचा अपमान करायचा, त्यांच्यावर दादागिरी करायची, अधिकार गाजवायचा, अशा प्रकारची ही लोकं आपल्याला ठिकठिकाणी भेटत असतात. समोरचा एखादा माणूस सहन करतो, तो बोलत नाही, तो उलट उत्तर देत नाही, याचा अर्थ तो गुलाम आहे असं समजायचं काही कारण नसतं. पण ही लोकं असं समजतात. त्यांना तुच्छ समजायचं, हलकट समजायचं, अशा पद्धतीची या लोकांची इतरांशी बोलताना वागणूक असते. विशेषतः तरुण वर्गामध्ये जिथे संस्कार झालेले नसतात, संस्कृती नसते, अशा ठिकाणी याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर अशी लोकं आपल्याला सापडतात.
एखाद्या व्यक्तीला गरज असते म्हणून तो या गोष्टी सहन करतो, पण याचा अर्थ असा नसतो की त्याचा आपण अपमान करावा, उपमर्द करावा, त्याला हलकट समजावं. कारण प्रत्येक माणसाला ज्याच्या त्याच्या पद्धतीने मान असतो, सन्मान असतो, इज्जत असते. आपण स्वतःला काहीतरी मोठं समजायचं, दुसऱ्याला हलकट समजायचं, या गोष्टी चांगल्या नसतात, या गोष्टी चुकीच्या असतात. समोरची व्यक्ती गरीब आहे, त्याचं आपल्याकडं काम अडकलं आहे, तो अशिक्षित आहे, त्याच्या अंगावर कपडे फाटलेले आहेत, तो कमकुवत आहे, तो साधारण आहे, तो गरीब आहे, तो शेतकरी आहे, याचा अर्थ त्याला स्वाभिमान नसतो असंही कोणी समजू नये. बऱ्याचदा सरकारी अधिकारी, पोलीस प्रशासन किंवा आणखी काही ज्यांच्याकडं मोठं पद असेल असे काही राजकीय लोक गावागावात असतील, शहरात असतील, ही लोक सामान्य जनतेला, सर्वसामान्य माणसाला खूप हीन समजतात, स्वतःला खूप आम्ही कोणीतरी मोठे आहेत असं समजतात. ते लोक त्यांच्याकडे काही काम घेऊन गेली, काही अडचण घेऊन गेली, काही संकट आलं म्हणून दाद मागायला गेली तर त्यांचा अपमान करणं, त्यांचे कागद भिरकावून देणे, त्यांना हकलून देणे, अशा प्रकारचं ही लोक वागत असतात. आणि ह्या लोकांचा तो मूळ स्वभाव तसा उर्मट असतो, उद्धट असतो. त्यामुळे ही लोक घरामध्ये सुद्धा बायको असेल, मुलं असतील, सासरीची माणसं असतील, ती जर गरीब असतील तर त्यांचा अपमान करायचा, छळ करायचा, या काही गोष्टी चांगल्या नसतात. त्यांचा अपमान करून त्यांना घालून पाडून बोलायचं, मित्रमंडळीत एखाद्याला हिनवणं, चार चौघामध्ये एखाद्या चांगल्या प्रसंगी त्यांना काहीतरी वाईट बोलायचं, या गोष्टी टाळल्या पाहिजेत. कुणी असेल तर त्याला मान सन्मान दिला पाहिजे. प्रत्येकाशी अदबीने, नम्रतेने जर वागलं तर त्याचा फायदा होतो. आपली मनस्थिती किती बिघडलेली असेल, समोरचा काही उद्धटसारखं किंवा चुकीचं बोलत असेल, बऱ्याच लोकांना सहन होत नाही, विचारलेले प्रश्न सहन होत नाहीत. एखाद्याने आपल्याकडं बोट दाखवलं, आपला दोष दाखवला की आपल्याला राग येतो. अशा ज्या गोष्टी घडतात त्याच्यामुळेही असे प्रसंग ओढवतात, उद्भवतात.
व्यवसायाच्या ठिकाणी अनेक लोक स्वतःला काहीतरी मोठं समजतात. एखाद्याकडं खूप पैसा आला, एखाद्याकडं खूप एखादं मोठं पद आलं, एखादं खूप शिकला, एखाद्याची कुठं निवड झाली की ही लोक हवेत जातात आणि इतरांना तुच्छ समजायला लागतात. व्यवसायाच्या ठिकाणी जर एखादा खूप मोठा व्यापारी असेल तर तो कधीकधी येणाऱ्या ग्राहकाला कमी समजायचं, त्याचा अपमान करायचा. एखाद्यानं काही वस्तू बदलून मागितली, पैसे कमी करायला झाले की या लोकांना खूप राग येतो. लोक त्याला दुकानातनं त्यांच्या ठिकाणाहून हाकलून द्यायचा प्रयत्न करतात. असे अनेक प्रसंग आपल्याला रोज वेगवेगळ्या ठिकाणी अनुभवता अनु आपण अनुभवतो, आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याला त्याचा कधीकधी आपल्यालाही त्याची झळ पोचते. या गोष्टी समाजामध्ये होत असतात, परंतु ही जी अशी उर्मट पद्धतीने वागणारी लोकं आहेत, उद्धटपणाने वागणारी लोकं आहेत, दुसऱ्यांना हीन समजायचं, दुसऱ्यांचा अपमान करायचा, स्वतःला काहीतरी मोठं समजायचं, त्यांच्यामध्ये मसल पॉवर असते, ताकद असते, पैसा असतो म्हणून कुणाला काही पण बोलायचं. ह्या ज्या गोष्टी समाजामध्ये घडतात ह्या गोष्टी अतिशय वाईट असतात. पूर्वापारपासून या गोष्टी सांगून बऱ्याच लोकांना समजत नाहीत. आपण पाहतो काही काही राजकीय लोक असतील किंवा अन्य कोणी लोक असतील, यांचे वेगवेगळ्या सोशल मीडियावर जे काही व्हिडिओ किंवा क्लिप येतात त्याच्यामध्ये या लोकांचं बोलणं, या लोकांची भाषा, या लोकांचे शब्द हे जर ऐकले तर आपल्याला त्यांची क्वालिटी, त्यांच्यावरचे संस्कार या गोष्टी कळतात आणि लोकांनासुद्धा असं शिवीगाळ, अर्वाच्यसारखं बोलणं, वाईट शब्द असे जे लोक वापरतात, भांडणारी, दुसऱ्याला शिव्या देणारी, दुसऱ्याचा अपमान करणारे ज्या व्हिडिओ किंवा क्लिप असतात हे लोकांना आवडतात, लोक चवीनं ते पाहतात. तर या गोष्टी अटळ आहेत, परंतु आपण आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये जर कमी केल्या, आपल्यामध्ये तसे दोष असतील, आपल्यामध्ये तशी सवय असेल, आपल्याला अचानक राग येत असेल, आपण दुसऱ्याच्या अंगावर धावून जात असू किंवा आपल्याला दुसऱ्याला घालून पालून घालून पाडून बोलायची सवय असेल तर ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. आणि जितकं आपण दुसऱ्याला मान देऊ तितकं आपल्याला मान मिळतो. दुसऱ्याचा सन्मान ठेवला तर आपल्यालाही सन्मान मिळतो, दुसऱ्याचा आदर केला तर आपल्यालाही आदर मिळतो. या गोष्टी जर आपण समजून घेतल्या तर आपल्या जीवनात, आपल्या वागणुकीत फरक पडू शकतो. त्यामुळं या गोष्टी प्रत्येकाने समजून घेतल्या पाहिजेत.
समोरची व्यक्ती किती छोटी असली तर तिला छोटी समजणं चूक आहे. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याच्या त्याचा मान असतो, इज्जत असते, स्वाभिमान असतो. परंतु बऱ्याचदा परिस्थितीपुढं माणूस हतबल होतो आणि नको त्या व्यक्तीचं नको ते ऐकून घेण्याची वेळ येते आणि माणसाला हे सहन करावं लागतं. बऱ्याचदा लोक सहन करतात, पण ह्या गोष्टी लक्षात ठेवतात. झालेला अपमान कुठलाही माणूस कधीही विसरत नसतो. तो वेळ आल्यावर उत्तर देतो किंवा सूड उगवायचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळं कुणाचं छळवणूक, कुणाचा अपमान या गोष्टी शक्य तितक्या टाळाव्यात. आपल्यामध्ये तशी सुधारणा घडवून आणावी आणि जितकं नम्रतेनं अदबीनं वागायचा प्रयत्न करता येईल तेवढा करावा. याचं कारण आपण दुसऱ्यामध्ये बदल व्हावा असं अपेक्षित करतो, परंतु आपल्याला स्वतःमध्ये बदल करणं हे खूप कठीण असतं. तसा आपण प्रयत्न करत नाही. त्यामुळं ही जी प्रवृत्ती आहे उर्मटपणाची, उद्धटपणाची, बोलण्याची भाषा, बोलण्याची पद्धत, चढ्या आवाजात बोलणे, दमदाटी करणे, दमदाटीच्या भाषेत बोलणे, दुसऱ्याला तुच्छ समजणे, हीन समजणे, कमी समजणे, या गोष्टी शक्य तेवढ्या टाळाव्यात. प्रत्येकाने स्वतःमध्ये जरी सुधारणा केली तरी त्याचा फायदा आपल्याला स्वतःला होतो. मित्रांनो, हे जे व्हिडिओ आपण बनवतो हे व्हिडिओ कुठलाही उपदेश करण्यासाठी किंवा कुणाला शिकवण्यासाठी बनवत नाही, तर कुठल्या घटनेमुळं, कुठल्या स्वभावामुळं काय परिणाम होतात, जीवनामध्ये काय परिणाम होतात, आपल्यावर काय परिणाम होतात, इतरांवर काय परिणाम होतात, याची माहिती देण्यासाठी यावर आपण विचार करावा आणि आपल्या जीवनामध्ये जे योग्य आहे ते स्वतःमध्ये बाणवण्याचा प्रयत्न करावा आणि प्रत्येकाने स्वतःच्या अनुभवानुसार वागावं. मी जे बोलतो या गोष्टीच केल्या पाहिजेत असं काही नाही, परंतु या व्हिडिओमुळं जर कोणाचा फायदा होत असेल तर नक्कीच ती चांगली गोष्ट आहे. आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन प्रेस करावं. कमेंट बॉक्समध्ये हा व्हिडिओ आवडला तर कमेंट कराव्यात. व्हिडिओ आवडला तर आपले मित्रमंडळी, नातेवाईक, गरजू लोक जे असतील त्यांच्यासाठी अवश्य शेअर करावा. डिस्क्रिप्शनमध्ये माझे फोन नंबर्स दिलेले आहेत, त्या नंबरवर अवश्य संपर्क करावा. अजून अशा संबंधी काही व्हिडिओ बनवावेत असं आपल्याला वाटत असेल तर तसं कमेंटमध्ये कृपया नमूद करावं. तशा तशा विषयांवर आपल्याला तशा पद्धतीचे व्हिडिओ आपण इथून पुढं बनवू शकू.
त्यामुळं सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओ आवडला किंवा नाही आवडला तर तशा कमेंट कराव्यात. आणि जी लोक जीवनाबद्दल सिरियस आहेत अशांसाठीच हे व्हिडिओ आहेत. थिल्लरपणा किंवा काहीतरी फालतूपणा अशा कमेंट कृपया करू नयेत. तरी सर्वांना पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि आपण हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर आपण अवश्य आपल्या जवळच्या लोकांसाठी शेअर करावा. आणि याच चॅनलवर अनेक अशा पद्धतीचे वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ शोधावेत आणि अवश्य ते बघावेत. त्याच्यामधून आपल्याला जर काही फायदा होत असेल, आपल्या जीवनामध्ये काही फरक पडत असेल तर नक्कीच आपण तसं कमेंटमध्ये नमूद करावं. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद.